नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व भावी पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर पोलीस बनण्याचं स्वप्न पाहणारे जे सर्व विद्यार्थी आहे त्यांना विशाल नागपुरे यांचा नमस्कार. बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये की पोलीस भरती वयवाढ अकरा मार्चला निर्णय होणार आहे आणि एक वर्ष वय वाढणार का असं मी एक क्वेश्चन मार्क टाकलं आहे थंबनेलमध्ये. तर लक्षात ठेवा, मिळालेल्या माहितीनुसार जे पण माहिती आहे त्यानुसार तुम्हाला मी एक सांगत आहे आणि ही माहिती मी एक व्हिडिओ बनवणार आहे याच्यावर, प्रत्यक्ष व्हिडिओ बनवणार आहे मी याच्यामध्ये. फक्त मी आता जस्ट थोडंसं बाहेर आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक असं सांगत आहे याच्यामध्ये की पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये पोलीस भरती वयवाढ होणार आहे, चान्सेस आहे maximum ninety nine point ninety nine percent. निर्णय तो अकरा मार्च म्हणजेच सोमवारी होणार आहे. सोमवारच्या निर्णयामध्ये जवळपास एक ते दोन पहा कमीत कमी एक वर्ष वाढणार आहे, जास्त वाढू शकतो पण कमीत कमी एक चान्स तुम्हाला भेटणार, म्हणजे सतरा हजारची जागा निघालेली आहे. त्यासाठी जे पण विद्यार्थी डिस्क्वालिफाय होत होते एजमुळे त्या सर्वांना यावेळेस चान्स मिळणार आहे. त्यामुळे मला वाटते की थोडंसं होऊ शकते की जे आपलं फॉर्म भरायची पद्धत जे पण लिमिट थोडंसं वाढू शकते, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही तेवढं, पण मला वाटते की याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी हजार जे विद्यार्थी आहेत त्यांना खूप जास्त फायदा होणार आहे. मला वाटते विद्यार्थी मित्रांनो की हा जो व्हिडिओ आहे जस्ट मी सध्या आता विदाऊट फेसनी बनवलेला आहे, लवकरच मी तुमच्यासमोर येणार आहे. सध्या मी बाहेर असल्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सर्व गोष्टी प्रत्यक्षात सर्व लिहून सांगणार आहे कशा पद्धतीने काय होईल म्हणून. त्यामुळे जे पण विद्यार्थी ज्यांचं वय चाललेलं आहे किंवा जे पण सर्व पोलीस साठी जे पण आपलं फॉर्म भरणार आहे किंवा ज्यांची इच्छा आहे बाबा, त्या सर्वांनी हा व्हिडिओ आहे शेअर करावा. मॅक्झिमम विद्यार्थ्यांना शेअर करा की सोमवारी निकाल लागणार आहे आणि जवळपास ज्या पद्धतीने माहिती मिळाली आहे त्यानुसार एक वर्षसुद्धा वय वय वाढ वाढ एक वर्ष तरी कमीत कमी राहील. आणि मला असं वाटतं की यामध्ये अकरा मार्चला निर्णय आल्यानंतर ते जे लिंक आहे आपले ते अजून थोडं काही दोन तीन दिवस एक्सटेंड होईल, जे की चांगलं आहे आपल्यासाठी. यामध्ये जे पण विद्यार्थी आहे कोरोना काळामध्ये बघतो आपण, त्यामध्ये पण एक गव्हर्नमेंटने जी आर काढला होता आणि होऊ शकते की मंडेला निर्णय झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी किंवा मंगळवार किंवा बुधवारपर्यंत लवकरच तुमचा जी आरसुद्धा रेडी राहील, हे लक्षात ठेवायचं. आणि जी आर झाल्याबरोबर जे पण विद्यार्थी डिस्क्वालिफाय सध्या होत आहे एजमुळे त्या सर्वांना चान्स देण्यात येईल, ठीक आहे. आणि बघा, गुरुकुल अकॅडमीमार्फत मी नेहमी तुम्हाला सांगितलं आपल्याकडे U P S C M P S C classes चालतात, परंतु यावेळेस मी गुरुकुल अकॅडमीमार्फत जे माझी टीम आहे त्या टीममार्फत संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस जे जे बन स्वप्न ज्यांचं आहे त्यांच्यासाठी फ्री क्लासेस आणलेले आहे. टेस्ट सिरीज फ्री आहे, क्लासेस फ्री आहे. त्यामध्ये प्रियंका मॅडम असतील, अमन सर असतील, मोनाली मॅडम असतील आणि माझ्यामार्फतसुद्धा आम्ही काही गोष्टी करणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी ज्या पण सर्व गोष्टी फ्रीमध्ये करता येईल त्या गोष्टी तुम्हाला मी ऑनलाईन प्रोव्हाइड करेल. यूट्यूब चॅनल असेल, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थ्यांना. यामध्ये जे पण मॅक्झिमम विद्यार्थी राहतील त्यांना सर्व फ्री गोष्टी भेटतील आणि बघा क्वालिटी राहील सर्व याच्यामध्ये. आपण बघतो की आपला सर्व अभ्यास झालेला आहे पण फक्त पैशाच्या कारणामुळे आपण क्लासेस लावू शकत नाही.
तर यावेळेस माझा एक उपक्रम असा मी केला की संपूर्ण महाराष्ट्रातील जे पण सर्व गरीब विद्यार्थी आहेत त्या सर्वांसाठी माझ्यामार्फत, माझ्या टीममार्फत सर्व विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस राहील. त्यामध्ये टेस्ट सिरीज सर्वात इम्पॉर्टंट असते. टेस्ट सिरीज डेली एक ते दोन जे व्हिडिओज तुमच्यासाठी राहील ते क्वेश्चन आन्सरवर राहतील आणि बाकी सर्व लेक्चर चालू झालेले आहे. दोन तीन दिवसाले लेक्चर चालू झालेले आहे. आपला टेलिग्राम ग्रुप आहे गुरुकुल पोलीस भरती फ्री क्लासेसवाला, तो पण सर्वांनी जॉईन करून घ्या. आणि सर्वात इम्पॉर्टंट, तुम्ही जर समजा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला तर तुम्हाला बाकी काही गरज पडत नाही तेवढं. आणि मॅक्झिमम विद्यार्थ्याला शेअर करा. विद्यार्थ्यांना आपण काय करतो की वाईट गोष्टी लवकर शेअर करतो, या गोष्टी मॅक्झिमम विद्यार्थ्याला शेअर करा. आणि माझ्यामार्फतसुद्धा ज्या पण गोष्टी तुमच्यासाठी करता येईल त्या गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि समोर पण करत राहील. ठीक आहे. तर I hope सर्वांना समजलं असेल की पोलीस भरती वयवाढ चान्सेस आहे ninety nine point ninety nine percent होण्याचा सोमवारी निर्णय येणार आहे आणि एक वर्षापर्यंत तुम्हाला सूट भेटू शकते, कारण की सतरा हजार जागा निघालेल्या आहे. याचा फायदा जवळपास सर्व विद्यार्थ्यांना होईल. आणि बघा, आपण बघतो इलेक्शन वगैरे आहे तर ऑब्व्हियसली त्यांना त्या गोष्टी कराव्याच लागतील. ठीक आहे. तर मला वाटते की सर्व गोष्टी समजल्या असतील. आणि पुन्हा एकदा सांगतो की चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा संपूर्ण जे पण पोलीस भरती करणारे जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना. ठीक आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.